राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांचा पाहुणचार स्वीकारला. यावेळी विविध विषयांवर मनमोकळ्या गप्पा आणि चर्चा झाल्या.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यांच्या उपस्थितीत विविध बैठका आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापुरात येताच त्यांनी मेकॅनिक चौक परिसरातील आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट देऊन त्यांचा पाहुणचार स्वीकारला. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे राज्याचे महासचिव तथा विधान परिषद सदस्य आमदार विक्रांत पाटील यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बावनकुळे यांचं ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आलं. गुलाबांचा पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित अनेक मान्यवरांनीही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी अल्पोपहाराचा आस्वाद घेऊन उपस्थित कोठे परिवारातील सदस्यांशी तसंच भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी मनमोकळा संवाद साधला. विविध विषयांवर त्यांनी याप्रसंगी चर्चा केली. आमदार देवेंद्र कोठे हे स्वतः सर्वत्र लक्ष देऊन बावनकुळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांना काय हवं काय नको हे पाहत होते. आमदार देवेंद्र कोठे यांच्या या एकूणच स्वागताबद्दल, पाहुणचाराबद्दल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मनापासून समाधान आणि आनंद व्यक्त केला. याप्रसंगी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, मोनिका कोठे, ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्यासह मोहिनी पत्की, श्रीकांचना यन्नम, विजया वड्डेपल्ली, विनायक कोंड्याल, नागेश सरगम, चन्नवीर चिट्टे, प्रशांत बडवे, अविनाश महागावकर तसंच अन्य मान्यवरांची, भाजप कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.